फ्रेंड्स नमस्कार. चहा नाश्ता झाला? आमची तनिष्काने पण केला आज. काय चालू आहे तन्या? अरे झालं ना, हाय हॅलो बस की. तनु आज स्वयंपाकात काय? तू तर बनवत नाही, तुला काय विचारायचं. बघा मित्रांनो, इथं चालू आहे रस्सा भाजी. कशाची मम्मी?
दम आलू.
दम आलू
इथे भिजवलेलं आहे पीठ.
पीठ. ही आहे सकाळची उरलेली भाजी.
हा, मुगाची भाजी आहे. इथे चाललंय माझा स्वयंपाक. पोरांना आज इतकी भूक लागली मित्रांनो, काय सांगू पोरांना पण.
काय सांगू,
काय आज काय माहिती का बरं भूक लागली. नाश्ता पण नाही केलं, डायरेक्ट दुपारी जेवले होते. त्याच्यानंतर आता म्हटलं त्यांना कोणाने कोणीच नाही खाल्ला.
आज तर मी टोस्ट पण नाही खाल्ला मित्रांनो चहा बरोबर.
तर मी बनवते आता, म्हटलं दम आलू बनवा आणि त्याच्यासोबत मस्तपैकी गरमागरम पुरी.
पोळी. अच्छा पुरी, आज पुरी आहे, पुरी.
हा, पुरी बनवणार आहे आणि खीर पण बनवणार आहे. हा, पाणीपुरी.
हे बघा, लय दिवस झाले पाणीपुरी खाल्ले नाही, म्हणून हिला पाणीपुरी खायची.
आमच्या तनिष्काला पाणीपुरी लाग.
पाणीपुरी पाणीपुरी. तर आज भाजी पण आणली
भाज्या पण आणले, पालक आणले.
बघा. तर भाजी आहे, पालक आहे, खूप काय आहे. तनिष्का दाखव दाखव भाजी काय काय आणली आज. अडकली पिशवीत. तुला नीट येतं का? बघा ही कसं म्हणते, नीट काढणार. बघा ही काढली पालक, नंतर मिरची आहे, भेंडी आहे, खूप काय आहे आतमध्ये भाज्या. आज स्वस्त होता वाटतं भाजी होय मम्मी?
पंचवीस रुपये पावशेर आहे, स्वस्त.
अरे बापरे,
पालक भेटली दहा रुपये गड्डी आणि मिरची आणली वीस रुपये पावशेर. हिरवी मिरची, हा पावशेर पावशेर. बघा, मिरची आणली पावशेर. म्हटलं आता ते करावं, भाजी वगैरे निवडून ठेवा. तनिष्काने ठेवली बघा दिवाणवर, कशी नाचती येते भाजी बघून. बघ,
कसा तनू भाजी? आता ते दुकान लावते येतो हॉटवर. बघा मम्मीनी तो फ्राय बटाटा असतो ना ते केलं, तर आम्ही बघा किती डिश काढल्या.
फिंगर फिंगर तीन तीन डिशा खराब केलं.
Fries,
हा, fried rice,
fried rice, <laughs> fry फ्रम्स, हा तेच ते नाव नाही माहित आम्हाला काय म्हणतात
fried मसाला बटाटा. हा हा, ते फिंगर बटाटे असतात ना, ते फ्राय केलं आणि असे गोंधळ घालतात हे घरात आले बाहेर.
ते.
मुलांचा वेगळं गोंधळ आहे, ते ह्यांचा वेगळं आहे, चालूच आहे. तर चला तर मित्रांनो, मी बनवते आता काय स्वयंपाक.
स्वयंपाक
स्वयंपाक करते निवांत. हिमांशीने पण घेतलं मधीच व्हिडिओ. तर
मला होतंय बोर म्हणून केलं म्हटलं काहीतरी. चष्मा बघा ना, मम्मीला आणलाय नवीन तरी जुनाच वापरती मम्मी.
जुना कसा नवीन असं वाटतं नको खराब व्हायला, डाग लागता एक प्लस त्याला गोल्डन कलर आहे म्हणून ते म्हटलं.
हा सोनं आहे मित्रांनो.
हा हा, तर ती भाजी दाखवती म्हणते.
काय चक्कू? बघा मित्रांनो, चाकूला ते चक्कू म्हणते, चक्कू.
आज लय काम करते, भाजी निवडती. बघा मित्रांनो, भाजी झाली, खीर झाली.
भाजी झाली आहे, आता चालले आहे पुऱ्या भाजीला. हे बघा, इथे दम आलूची भाजी पूर्ण झाली आहे.
बघा
मस्तपैकी झणझणीत चमचमीत भाजी केली आहे, मस्त आला.
तरंग पण बघा किती छान आली,
इथे चालले पुरी आणि इथे केली शेवायची खीर.
किती फुगले बघा. चालू आहे स्वयंपाक.
हा, पप्पांना भाजी निवडायला लावली.
तनिष्का बसली होती. तर बघा मित्रांनो, पप्पा निवडतायत भाजी. वरती किती पसारा आहे. इथं माझेच पुस्तक आहेत, म्हणजे माझाच पसारा.
आता हिमांशूला आहे ना देवा.
इथं मम्मीने ताट ठेवलंय नैवेद्य देवांसाठी.
हा
इथं बघा चष्म्याचा बॉक्स, नाही तो माझा नाही. इथं आहे चष्म्याचे मालक.
हो, माझाच बॉक्स आहे, है ना?
हे बघा ही,
म्हणजे आम्हाला परमिशन नाही कुठे.
हा ही बघा पुरी खाती. तनू कशी आहे? छान आहे. कोणी बनवली? बघा आता लपून जाईल आणि पुरी घेईल. मला म्हणते गप्प बस.
गरम झारा आहे, मस्करी करू नको.
बघा
झारा गरम आहे. हा जमा खावा.
बघा,
बघ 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 बघ. आज आमची तनिष्का मार खाणार आहे मित्रांनो. असली त्रास देते ती, खूप मार खाणार आहे, कारण ती सिंचन आणि हे चेन लावते
तो ए, मी मी मधी आहे. मला मला पण नजर.
नाही, मी तिला फटके देणार आहे. अडकली. अहो लई त्रास देते, कधी कधी इतकी त्रास देते. आणि ती टीव्ही पाहिजे, मोबाईल पाहिजे, दिवस मधून माझे टक्के किती पन्नास साठ टक्के डाटा उडवते, मला तर भेटतच नाही आहे. शेवटी मी ह्यांचा हॉट हॉटस्पॉट घेते आणि तेव्हा बघते.
इथं भांडणं चालू आहेत मित्रांनो, अपील टाईप.
हा हा
ही इकडून मांडते मम्मी, तिकडून मांडते.
चालते. चला तर मित्रांनो, स्वयंपाक चाललाय, या जेवायला. कोणाकोणाला पुरी, दमालू, खीर, शेवायाची आवडते कमेंट्स करून सांगा. तर चला या मित्रांनो, या मित्रांनो, तर जेवायला. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स टाका. कसा स्वयंपाक होतोय आमचा तसं सांगा.
तुला काय नाही बोलायचं का आता? हा आता खाते ना बरोबर, आता बिझी आहे.